नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर मी ही काल चैत्र पौर्णिमेनिमित्त जी पूर्ण दिवसभरामध्ये जी सेवा केलेली आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. काल मला वेळ नाही भेटला व्हिडिओ अपलोड करायला, त्यामुळे मी आज व्हिडिओ अपलोड करत आहे. तर माझी सकाळीपासून 5:30 वाजतापासून सुरुवात झालेली होती दिवसाची. पहाटे 5:30 वाजल्यापासून सुरुवात झाली होती. तर मी उठल्याबरोबर अगोदर झाडून काढून मग स्वच्छ असं बाहेरचं धुवून फरशी पुसून घेऊन सुरुवात केली होती पूजेला. तर मी सगळं पुसून घेतल्यानंतर मेन दरवाजा, मुख्य दरवाजा पुसून घेतला स्वच्छ असा आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढलं दोन्ही बाजूला, स्वस्तिकची पूजा केली. त्यानंतर उंबरठा लेपन केलं. उंबरठा लेपन प्रत्येक गुरुवारी आणि शुक्रवारी आणि अमावस्या पौर्णिमेला करू शकतात. तर प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्याला आणि गुरुवारी शुक्रवारी उंबरठा लेपन हे करायचं. तर त्यासाठी फक्त हळद आणि गोमूत्र घ्यायचं. जर तुमच्याकडे गुलाबजल असेल तर तुम्ही थोडंसं गुलाबजलही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर मी गोमूत्र आणि हळदीनं हळदी लेपन केलेलं आहे. त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं दोन्ही बाजूला, स्वस्तिकांवरती हळदी कुंकू व्हायचं, थोडीशी अक्षदा व्हायची, साखर व्हायची आणि पुष्प अर्पण करायचं. तर त्याच्यानंतर आपण अगरबत्ती आणि दिवा ओवाळून घंटीनाद करायचा. घंटानाद हे आपल्या घरामध्ये 3 ठिकाणी झालाच पाहिजे. एक म्हणजे देवघरामध्ये, दुसरा किचनमध्ये आणि तिसरा अंगणामध्ये तुळशीपाशी. तर मी मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढलं, त्याची पूजा केली आणि हळदीलेपन केलं. त्याच्यानंतर मी तुळशीची पूजा केलेली आहे. तुळशीची पूजा झाल्यानंतर ना मग किचनमध्ये आले. किचनमध्ये जी समोरची भिंत आहे त्या स्टाईलवरती पण मी एक स्वस्तिक काढते आणि रोज माझी ही पूजा असते किचनमध्ये. स्वयंपाक करण्या अगोदर मी गॅस शेगडीवरती एक स्वस्तिक काढते, दोन्ही बाजूला हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, थोडीशी साखर वाहून मी ही पूजा रोज सकाळी करते स्वयंपाक करण्या अगोदर. अशा प्रकारे मी गॅसवरती पूजा करून घेते रोज सकाळी. अगोदर तुळशीची पूजा, उंबऱ्याची पूजा, गॅसची पूजा आणि नंतर देवपूजा करते. देवपूजा झाल्यानंतर ना मग मी लगेच अभिषेक करायला घेतला होता. असं म्हटलं जातं की घरामधल्या गृहिणीने रोज गॅसची पूजा करायलाच हवी. अन्नपूर्णा माता आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी गॅसची पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे अभिषेक करायला स्वामी महाराजांना. स्वामी महाराजांना पंचामृताने अभिषेक केलेला आहे. अगोदर मी पाण्याने अभिषेक केला, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक केला. मूर्ती स्वच्छ अशी धुवून त्यांच्या जागी स्थापित केलेली आहे. तर अष्टगंध लावून, हिना अत्तर लावून धूप दीप ओवाळून पुष्प अर्पण करून स्वामी महाराजांची पूजा केली. त्याच्यानंतर ना मग आपली कुलदेवी आई अंबाबाई, पौर्णिमेला मंगळवारी आणि शुक्रवारी अंबाबाईला आपण आपल्या कुलदेवीला अभिषेक करू शकतो, कुंकुमार्चन करू शकतो. आपल्या कुलदेवीची ही पूजा झालीच पाहिजे आपल्या घरामध्ये. तर मी पंचामृताने अंबाबाईला अभिषेक केलेला आहे. स्वच्छ अशी मूर्ती पुसून घेतली आणि मळवट भरलेला आहे. मळवट भरून धूप दीप पुष्प अर्पण करून पूजा झालेली आहे अंबाबाईची. मग मी कुंकुमार्चन केलं आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला अंबाबाईला कुंकुमार्चन हे झालंच पाहिजे. त्याच्यासाठी मी एक नागवेलीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती अंबाबाईचं टाक ठेवलेलं आहे आणि सगळ्यात प्रिय असं फूल जे आहे लाल कलरचं फूल आहे. महालक्ष्मीला अंबाबाईला जे फूल आवडतं ते लाल कलरचं आवडतं, त्यामुळे मी गुलाब अर्पण केलेलं आहे आणि कुंकुमार्चन करत आहे. तर कुंकुमार्चनचं जे कुंकू आहे ते कोणालाही द्यायचं नसतं. प्रसाद म्हणून तुम्ही कोणाला देताल, आईला, बहिणीला, भाऊजीला, नंदेला, कोणालाही द्यायचं नाही हे कुंकू. आपल्या घरामध्येच हे कुंकू वापरायचं आहे. आपल्या जावेला किंवा सासूला हे कुंकू आपण लावायला देऊ शकतो. तर हे कुंकू आपण रोज कपाळी लावण्यासाठी, भांगात भरण्यासाठी हे कुंकू वापरू शकतो. जर पुढच्या वेळेस पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर हेच कुंकू तुम्ही नंतरही वापरलं तरी त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती शक्ती डबल होते. म्हणजे त्याच्यात जी अंबाबाईची शक्ती असते ना कुंकुमार्चनची, ती वाढती, दुप्पट होते. तर तुम्ही नंतर नंतर पण तेच कुंकू वापरू शकता कुंकुमार्चनला. असं काही नाही की एक वेळेस कुंकू वापरलेलं ते दुसऱ्या वेळेस वापरू शकत नाही, वापरू शकता कुंकू. तर अशा प्रकारे मी कुंकुमार्चन केलेलं आहे. कुंकुमार्चन झाल्याच्या नंतरनं काल चैत्र पौर्णिमेला 21 लवंगांचा उपाय करायचा होता. 21 लवंगा तुम्ही गळ्यामध्ये, आई अंबाबाईच्या गळ्यामध्ये हार बनवून घालू शकत होते किंवा ते देवीला अर्पण करू शकत होते. तर मी अशा प्रकारे 21 लवंगांचा उपाय झाल्याच्या नंतर ना मग प्रदोषकाळी संध्याकाळी मी सत्यनारायणची पूजा केलेली आहे. प्रत्येक पौर्णिमेला गृहिणीने घरच्या घरी सत्यनारायणची पूजा ही करायलाच हवी. वर्षातून एकदा ब्राह्मणांकडून पूजा करावी, बट प्रत्येक पौर्णिमेला गृहिणीने घरच्या घरी सत्यनारायण हे करावे. तर मी अशा प्रकारे सत्यनारायण पूजा केलेली आहे. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सर्वांना श्री स्वामी.